नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, तर आज 19 फेब्रुवारी आहे. 19 फेब्रुवारी रोजी दरवर्षी देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. बघा, या दिवशी तुम्हाला शासनाची तुम्हाला शासकीय सुट्टी आहे. या ठिकाणी तुम्ही परिपत्रक बघू शकता, शासनाचं परिपत्रक आहे, त्यामध्ये 3 नंबरला शिवजयंती आहे आणि या शिवजयंतीची तुम्हाला सरकारची शासकीय सुट्टी असते. कुणीही अंगणवाडी उघडू नका. जर तुम्हाला कोणी सांगत असेल की आज तुम्हाला सुट्टी नाही, तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही अंगणवाडी बंद ठेवा आणि शिवजयंतीची तुम्ही सुट्टी घेऊन टाका. तर बघा, या ठिकाणी जेवढ्या बी शासनाच्या सुट्ट्या आहेत त्या ठिकाणी संपूर्ण सुट्ट्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्याप्रमाणे तुम्हाला दरवर्षी ज्या ज्या सुट्ट्या आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि ह्या सुट्ट्या तुम्ही तुमच्या कागदावरती लिहून घ्या. बघा, या ठिकाणी पहिल्यांदा महाशिवरात्री आहे, नंतर शिवजयंती, रंगपंचमी, गुढीपाडवा, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, नागपंचमी, रक्षाबंधन, गौरीपूजन, अनंत चतुर्थी, घटस्थापना आणि ख्रिसमस अशा या शासनाच्या शासकीय सुट्ट्या आहेत. या तुम्ही लिहून ठेवा. बघा, तुम्हाला या सुट्ट्या दिवशी तुम्हाला कुणालाही विचारायची गरज नाही. तुमची अंगणवाडी तुम्ही बंद ठेवत जावा आणि सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.